आस्वाद घेण्यासाठी लक्षपूर्वक ऐकण्याची विनंती. कथेचे लेखक आहेत विद्याधर पुंडलिक. हे लेखक, प्राध्यापक, त्याच्यानंतर नाटकं, एकांकिका, व्यक्तिचित्र, कथालेखक म्हणून होते. ही जी गोष्ट आहे ती बराच काळ पूर्वी शाळेच्या मराठीच्या धड्यात पण होती, म्हणजे आपल्या एक एक पिढीच्या आधी. सुरू करूया. आजी शरण येते. परवा आमच्या घरी एक मोठं भांडण झालं, आजोबांचं आणि आजीचं. भातामध्ये आजीच्या केसाची गुंतवळ सापडली म्हणून ताट फेकून देत आजोबा पानावरून उठले होते. तेव्हापासून आजी आजोबांशी बोलत नाही आणि आजोबा आजीशी बोलत नाही. काम असेल तेव्हा ती एकमेकांना चिठ्ठ्या लिहितात आणि पोस्टमनचे काम हा पठ्ठ्या करतो. नेहमी मी आठ वाजेपर्यंत लोळत असतो, पण आज हे काम करायचं होतं ना, म्हणून मी लवकरच उठलो आणि घाईघाईने आजीजवळ गेलो. तिला विचारलं, काय आजी, भांडण मिटलं नाही ना अजून? आजोबांना चिठ्ठी लिहायची आहे ना? आजी कपाळाला हात लावीत म्हणाली, आण बाबा तुझं ते कागद आणि पेन्सल, नवरा कसला पूर्वजन्मीचा वैरीच आला आहे माझ्या कपाळाला. मी जोरात पुढे वाकलो आणि पेन्सिलीने जिभेचे टोक जांभळासारखे करत विचारले, सांग, क्रू सा न वी वी लिहायचे ना? कशाला? ब्रह्मदेवानंच क्रुसानं विवी लिहिलं आणि तुझ्या आज्याची चिठ्ठी माझ्या कपाळाला अडकवली आहे बघ. अगं पण पत्राला मायना पाहिजे असं लिहिलं आहे आमच्या गद्यगुच्छ पुस्तकात. बरं मग प्रिय लिहू का? राजा, आजी मला राजा म्हणते कारण आजोबा पंप्या म्हणतात. राजा, चाटाळपणा करू नको हा उगीच. लिही, लाकडं नाही चुलीत माझी हाडं घालू का? दोन्ही कामे एकदम होतील. मी विचारलं, एवढंच? डंबल वगैरे काही नाही ना? आजीनं माझ्या पाठीत एक भुद्दा बुकलला आणि मी लंगडी घालीत घालीत आजोबांकडे गेलो. पोस्टमन सारखा आजोबांना एक सलाम ठोकला आणि आजोबांनी आपल्याजवळची गीता तक्त्यावरून खाली बाजूला ठेवली आणि चांदीचा काड्यांचा चष्मा नाकावर दाबत विचारलं, पंप्या काय म्हणतोय आपला शत्रू पक्ष? चिठ्ठी वाचून झाल्यावर आजोबांनी सावकाश आपली चिठ्ठी लिहिली. ती मी आजीकडे जाऊन वाचून दाखवली. तुझी हाडं तीही संतापाने धुमसतील, त्यापेक्षा बाहेरची लाकडंच बरी. आजीने आपला पदर खोचला आणि ती दणदणत बाहेर आली. पण तिथं होतं कुठे आजोबा? ते बाहेरच्या दिंडीपाशी पाठ करून उभे होते माझी वाट पाहत. मग आम्ही वखारीकडे चालू लागलो.
चालता चालता मला काल रात्री आजीने आजोबांबद्दल सांगितलेल्या गोष्टी आठवत होत्या, म्हणून मी आजोबांना विचारलं, आजोबा खरंच का हो तुम्ही रात्री दोन दोन वाजेपर्यंत स्मशानात जायचा, तिथल्या विहिरीचा तळ रात्री काढून दाखवायचा? आजोबांना अगदी आनंद झाला. ते छातीवर हात मारत म्हणाले, हो तर, तुला काय खोटं वाटलं? लागोपाठ चार रात्री स्मशानात जाऊन काढल्या आणि नगद शंभर रुपये मोजून आणले होते त्या धारपाकडून. मग मीही छाती फुगवली, आहेतच आमचे आजोबा शूर, लोक म्हणू देत त्यांना वेडे पीर चक्रम. आजोबांनी काठी हातावर आपटीत आपटीत हसून विचारलं, हां आणखी काय म्हणतो आमचा शत्रुपक्ष? तुम्ही रागावताना त्याच्या खूप गोष्टी सांगितल्या आजी आजीनं. तुम्ही एकदा सोन्याची बटणं वरवंट्यानं कशी चेचली, तिसऱ्या मजल्यावरून बादली कशी फेकली, हाताखालच्या शिपाईला जोडा कसं फेकून मारलात. आजोबांनी हसून मान डोलावली आणि मग पुढे म्हणाले, आणखीही खूप सांगत होती ती तुमच्याबद्दल. कृष्णेच्या पुरात उडी टाकून एका बुवाला कसं वाचवलं, नागाची शेपटी पकडून गरकन फिरवून तीन तुम्ही किती साप मारले, पैज लावून दोन दोन शेर श्रीखंडाचा कसा फडशा पाडलात. आजोबा मोठ्यांदा हो म्हणाले आणि चालता चालता बराच वेळ ते बोलले नाही. आणि मग एकदम त्यांनी विचारलं, पंप्या तुझी आजी रात्रीचं जेवते का नाही रे? मग मी नाही म्हणल्यावर ते म्हणाले, तिला सांग जेवली नाहीस तर माझ्याशी गाठ आहे म्हणावं, याद राख. मग आम्ही वखारीत पोचलो. वखारवाल्यांनी आजोबांना सलाम केला. आजोबांना आमच्या आळीत सगळेच जण घाबरतात. त्यांना पाहिल्यावर माझे मित्रच नाही, त्यांचे वडील सुद्धा रस्त्यातून बाजूला होतात. मग वखारीतून घरी परतताना आजोबांनी मध्येच मला विचारलं, एखादा उंदीर बिंदीर नाही का रे खडबडत तुमच्या खोलीत? आजी तुझी भीते ती फक्त उंदराला, पण अलीकडचे उंदीर सुद्धा आमच्या बाजूला नाहीत लेकाच्या. मग आम्ही घरात शिरलो. आजोबांनी आपला रुमाल खुंटीवर ठेवला, ते लोडाला टेकले, माझी पाठ थोपटून सुपारी कातरीत कातरीत म्हणाले, म्हणून म्हणत असतो पंपू शेठ, लग्न करू नको बरं. लग्न म्हणजे एक सापळा असतो सापळा, शहाण्यानं त्यात अडकू नये. त्यातून आपल्या घराण्यातील पुरुषांना तर असा शाप आहे की त्यातल्या पुरुषांना त्यांच्या बायकाच वळण लावतील. मग मी विचारलं, आजोबा वळण म्हणजे चांगलंच वळण ना हो, कारण आई सुद्धा म्हणते बापूंना अजून जरा चांगलं वळण लागलं पाहिजे. आजोबा मोठ्यांदा हसले, पंपू वळण या शब्दाचा पुरता अर्थ तुला अजून समजला नाहीये. वळण या शब्दाचा अर्थ लग्न झाल्यावरच माणसाला कळतो बरं. तेवढ्यात आजीने मला हाक मारली आणि आजीची दुसरी चिठ्ठी मी आजोबांना नेऊन दिली. बंब तयार आहे, मागून विस्तव पेटवणार नाही. आजोबा मुक्काट्याने उठले आणि मला म्हणाले, पंपू यालाच वळण म्हणतात बरं.
आजोबांना भूक आवरेनाशी झाल्यावर हे भांडण मिटलं. पण दहाच दिवसात आंघोळीच्या मुद्द्यावरून दुसरं नवीन भांडण झालं. हरिद्वारला जाऊन भीक मागावी लागली तरी बेहत्तर, पण या घरात पुन्हा पाऊल टाकणार नाही अशी गर्जना करून आजोबा घरातून निघून गेले. आजी शांतपणे श्रीखंडपुरीच्या स्वयंपाकाला लागली. मग मी माझ्या शेजारची मैत्रीण गोटीकडे गेलो. गोटीला सारं सांगितलं आणि विचारलं, तुला काय वाटतं, आजी हरेल का आजोबा? गोटीनं आपला शेपटा नाकावर ओढीत म्हटलं, त्यात काय, तुझे आजोबा आत्ता घरी येतील. माझी आजी म्हणते, आम्हा बायकांनी पायानं मारलेल्या गाठी तुम्हा पुरुषांना हातानं सुद्धा सोडवता यायच्या नाहीत. कुण्णा कुण्णाचा आजोबांच्या शूरपणावर विश्वास नव्हता, म्हणून मी चिडून म्हटलं, माझी शपथ भीमाची आणि मारुतीची आहे, तुझ्या त्या बायकी कृष्णाची नाही. बायकात पुरुष लांबोडा, गोपीतला देव लंगडा. मग गोटीच्या डोळ्यात एकदम गंगा यमुना आल्या. असू दे आमचा देव लांबोडा आणि लंगडा, पण त्यानंच कंसाला मारलं, त्यानंच अर्जुनाचा रथ ओढला. आमचा कृष्ण दिसायला किती सुंदर, नाहीतर तुझे मारुतीनी भीम खूप पेंचतो. मग मी माझी छडी म्हणजे आमची गदाच जोर जोरात फिरवून म्हटलं, एकदा का भीमाच्या आणि मारुतीच्या गदेचा फटका तुझ्या त्या बायकी कृष्णाला लागला ना की जाईल तुझा कृष्ण गोकुळात ची ची करत. मग मी गदा गदा असं तिच्या कानात इतक्या जोरात ओरडलो की तिने आई गो आपल्या कानांवर हात ठेवून डोळे मिटून घेतले. मी थांबलो तेव्हा कातडं सोलून रक्त येईल इतका जोराचा चिमटा तिनं माझ्या हाताला काढला होता आणि मला म्हणाली, रानदांडगा राक्षस नकटा चिकटा घाणेरडा मेला, आजपासून तुमची आमची मैत्री तुटली. तुझी गणितं सुद्धा मी आता सोडवून देणार नाही. गणित गणित या गणितामुळेच मला गोटीचे पाय धरावे लागतात. मग म्हणून मी हातावर फुंकर मारून गणिताला गोटीच्या नाकावर उडवलं आणि तिथल्या आंब्याच्या झाडाला लाथ देत म्हणलं, अडलंय माझं खेटर, नकोच आहे बायकांची मैत्री आम्हाला. मग मी माझी गदा एकदा हवेत फिरवली. दोन वाजले, तीन वाजले, मग मात्र मी घाबरलो. आजोबा आता काही येत नाहीत, एखाद्या वेळ ते खरंच हरिद्वारला जातील, गंगेत उडी टाकतील. मला एकदम रडू आलं, नाही तर भिकारी होतील. मग मी शेजारच्या बखळीत गेलो आणि खूप रडून घेतलं. खूप रडल्यावर मला जरा धीर येतो. मी आता इतका गरीब आणि सालस झाला होतो की जाऊन गोटीची सुद्धा माफी मागावी असं मला वाटू लागलं. म्हणून मग मी मागल्या बाजूने बखळीकडे जाऊ लागलो. तो बखळीतल्या आंब्याच्या झाडाखाली आजोबा उभे. मी त्यांना हाक मारणार तो त्यांनी आपलं बोट तोंडावर ठेवलं आणि मला बख आणि खाली बसून ते आपले पायाच्या टाचेच्या भेगा कुरवाळीत होते. मला मात्र आजोबांचा राग आला होता. ए हे रे, यांनी म्हणे सापाच्या शेपट्या पकडून मारलेत साप आणि रात्रीचे स्मशानात गेले. यांनी म्हणे पुरात उडी मारली, आले परत भित्र्या भागूबाईसारखे. आता आजी काय म्हणेल, गोटी काय म्हणेल? मी विचारलं, हे काय आजोबा परत आलात सुद्धा एवढ्यात? आम्ही म्हणजे तुमच्यासाठी दाणे चोरायचे, गरीब व्हायचं, रडायचं, आणि तुम्ही मात्र एवढा शूरपणा दाखवायचा नाही होय?
मग आजोबा थोडा वेळ गप्प बसले, टाचा कुरवाळू लागले आणि मग उठले. धोतराच्या सोग्यानं त्यांनी आपला घाम पुसला, रुमाल झटकून डोक्याला बांधला आणि म्हणाले, पंप्या, बायकांशी लढायचं म्हणजे रानडुकरासारखी मुसंडी मारून नाही चालत बाबा. गनिमाबरोबर वागताना जरा मुत्सद्दीपणा दाखवायला लागतो. आणि मग त्यांनी माझ्याकडे पाहून आपले डोळे मिचकावले. मग आजोबा दाण दाण पाय टाकत घरात आले आणि आल्याबरोबर त्यांनी आपलं उपरणं माजघरात फेकलं आणि तिथूनच फरशीवर काठी आपटीत मोठ्याने ओरडले, अगदी दणका फटाका वाजावा अशा आवाजात, आहा, पाणी वगैरे तापवलं आहेत की नाही? घरातून आजी बोलली नाही म्हणून आजोबा पुन्हा दणक्यात ओरडले, काय ऐकू आलं की नाही? की कान फुटले तुमचे? मला वाटलं आता पुन्हा भांडण होणार, पण आजी आली तीच मुळे मान खाली घालत अगदी चुपचाप आणि आजोबांकडे न पाहत हळूच म्हणाली, केव्हाचा हंडा तापत ठेवलाय, आत पाटही मांडून ठेवलाय. मी हळूच पाहिलं, आजीचं नाक अगदी लाले लाल झालं होतं. मग मला खूप आनंद झाला. मी आजोबांच्या पाठीला हात लावून एक उंच उडी मारली. शाबास आजोबांची. आजीचा आवाज त्यांनी अगदी बंद केला होता, अगदी बंद केला होता. आजोबांचा जय झाला होता. मग आजोबा आंघोळ करून आले. त्यांनी भस्माचे पट्टे अंगावर ओढले आणि जेवायला बसता बसता ते मला म्हणाले, हे काय पंप्या, आजोबांच्या आधी जेवायला बसलास होय लेका? मग मी मान खाली घातली आणि हळूच म्हणालो, होय आजोबा. आजोबांनी मग श्रीखंडात बोट घातलं, ते चोखलं, एक मिनिट डोळे मिटून घेतले आणि जिभेनी असा आवाज केला आणि मग माझ्या पाठीवरून हात फिरवत आजीकडे पाहून डोळे मिचकावत आजोबा म्हणाले, पंप्या पोरा, लग्न करू नकोस असं मी म्हणत नाही, खुशाल कर, पण श्रीखंडाची मात्र कधी हाव धरू नकोस रे बाबा. आम्ही तिघेही हसू लागलो. धन्यवाद.